नमस्कार. लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्यासंबंधित आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. लाडक्या बहिणींना तिसरा हप्ता हा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर काय असणार आहे सविस्तर बातमी जाणून घेऊया. तर महिलांच्या बँक खात्यामध्ये आतापर्यंत सरकारच्या माध्यमातून दोन हप्ते हे वितरित केले गेले आहे आणि महिलांना प्रतीक्षा होती ती म्हणजे तिसऱ्या हप्त्याची. तर तिसऱ्या हप्त्याची रक्कम ही महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यांच्या आधार लिंक असलेल्या खात्यामध्ये ही रक्कम वर्ग केली जाणार आहे. तर ज्या महिलांना आतापर्यंत दोन हप्ते मिळाले नाही अशा महिलांना आता सरसकट चार हजार पाचशे रुपये तीन महिन्याची एकत्रित रक्कम त्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग केली जाणार आहे, अशी माहिती अदिती तटकरे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तुम्हाला देखील आतापर्यंत दोन हप्ते मिळाले असतील तर तुमच्यासाठी आता ही तिसरा हप्ता येत्या एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महिलांच्या बँक खात्यामध्ये म्हणजेच आजपासून ठीक दोन दिवसांनी ही वर्ग रक्कम वर्ग केली जाणार अशी माहिती सध्या समोर येत आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.